दशावतार या सिनेमाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आहे आणि त्याबद्दल प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. चला तर मग पाहूया या चित्रपटाविषयी सविस्तर माहिती. दशावतार या चित्रपटाची सर्वात मोठी खासियत म्हणजे ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची महत्त्वपूर्ण भूमिका. त्यांनी आजवर केलेल्या प्रत्येक कलाकृतीतून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन झालं आहे. मराठीसह हिंदी चित्रपटांमधूनही त्यांनी आपली वेगळी छाप सोडली आहे. या सिनेमाचा ट्रेलर सुरू होतो एक खास संवादाने. येत्या महाशिवरात्रीत माझ्या आयुष्याचा शेवटचा दशावतार आहे. या संवादामुळेच प्रेक्षकांच्या मनात पुढे काय होणार याची उत्सुकता निर्माण होते. पुढे ट्रेलरमध्ये दिसतं की यात्रेत सोंग घेऊन नाचल्यास एक नवस पूर्ण होईल अशी श्रद्धा दाखवण्यात आली आहे. त्याचबरोबर कोकणातील घनदाट जंगलात होणारे अतिक्रमण, निसर्गाशी होत असलेली छेडछाड आणि स्थानिकांच्या संघर्षाचं चित्रण आपल्याला पाहायला मिळतं. भरत जाधव यांची भूमिका देखील लक्षवेधी आहे. त्यांचा ये जंगल अपने बाप का है हा डायलॉग नक्की प्रेक्षकांच्या कानावर ठसतो. त्यानंतर महेश मांजरेकर यांची दमदार एंट्री होते. ते या गावात नेमकं कशाच्या शोधात आले आहेत हे पाहणं सुद्धा प्रेक्षकांसाठी एक सस्पेन्स आहे. या चित्रपटात केवळ थ्रिल आणि सस्पेन्स नाही तर पारंपरिक लोककला, रूढी परंपरा, श्रद्धा, विश्वास, आधुनिक आव्हान आणि भावनिक अंग देखील दाखवण्यात आलं आहे. अगदी प्रेम कहाणीचं सुद्धा सूक्ष्मदर्शनही ट्रेलरमध्ये दिसतं. या चित्रपटात एक मजबूत कलाकारांची फौज आहे. दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, भरत जाधव, विजय केंकरे, सुनील तावडे, रवी काळे, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर, आरती वडगबाळकर, अभिनय बेर्डे म्हणजे एकाच चित्रपटात प्रेक्षकांना अनेक दर्जेदार कलाकारांचं अफलातून काम पाहायला मिळणार आहे. दशावताराची कथा, पटकथा आणि दिग्दर्शन सुबोध खानोलकर यांनी केलं आहे. निर्मिती सुजय हांडे, ओंकार काटे, सुबोध खानोलकर, अशोक हांडे, आदित्य जोशी, नितीन सहस्त्रबुद्धे, मृणाल सहस्त्रबुद्धे, संजय दुबे आणि विनायक जोशी या अनेक निर्मात्यांनी मिळून केली आहे. गाणी व संवाद लेखन गुरु ठाकूर आणि संगीत ए व्ही प्रफुल्लचंद्र यांनी दिलं आहे. हा चित्रपट बारा सप्टेंबर रोजी सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. म्हणजेच हा चित्रपट बारा सप्टेंबरला बिनलग्नाची गोष्ट या चित्रपटासोबत क्लॅश होणार आहे. ट्रेलर पाहिल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट होते की हा सिनेमा केवळ एक साधा ड्रामा नसून यात थ्रिलर, सस्पेन्स, श्रद्धा, परंपरा आणि आधुनिकतेतील संघर्ष असं सगळंच एकत्र पाहायला मिळणार आहे. कलाकारांची ताकदवान फळी ही या चित्रपटाची सर्वात मोठी जमेची बाजू आहे. तथापि संपूर्ण कथा आणि सिनेमाची गती कशी आहे हे बारा सप्टेंबरला चित्रपटगृहात गेल्यावरच कळणार आहे.
त्यामुळे सध्या तरी आपण म्हणू शकतो की दशावतार हा सिनेमा प्रेक्षकांच्या अपेक्षा वाढवणारा ठरत आहे. मित्रांनो, हा होता दशावतार चित्रपटाच्या ट्रेलरचा सविस्तर आढावा. तुम्हाला या ट्रेलरबद्दल काय वाटतं आणि हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच बारा सप्टेंबरला तुम्ही बिनलग्नाची गोष्ट आणि दशावतार यापैकी कोणता चित्रपट पाहणार आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील.